बाबासाहेब आंबेडकरांचे आई, वडील आणि भाऊ बंधू सगळे इथं होते.
हां. हो. मग आता जे आहेत ते कोण आहेत?
त्यावेळेला बाबा हे अतिक्रमण करून आलेले आहेत, कब्जा घेत.
मग ते जे घर आहे ते त्यांच्या मालकीचं आहे का?
हो, त्यांच्या मालकीचा आहे.
मग त्याच्या शेजारचं जी जागा आहे ती आंबेडकरांच्या मालकीची आहे का?
हो, ती आहे. आणि त्या रस्त्यापासून ते इकडे ह्याच्यापर्यंत हे सगळी जागेवरती एक स्मारक होणार आहे का तर होणार आहे.
हां हां.
नारळ फुटलेला आहे.
म्हणजे ओ चला, ओ चला, चला चला चला. आओ भैया ऐका, रागवू नका, हे आमचं श्रद्धास्थान आहे, आम्ही जस्ट बघायला येतो.
केस आहे कोर्टात चालू आहे. बाहेर ना बघा तुम्ही. या.
अहो, त्यांचं अजून सिद्ध झालं नाही.
असं चला
ए होईल बाबा, चल.
काय जाऊ द्या, तिकडे जावा, कोर्टात केस चालू आहे.
ह्यांचं झालंय का सिद्ध?
हो चला, हो चला, बाहेर ना फोटो काढा, कोर्टात केस चालू आहे.
चला चला चला.
हो चला हो.
आणि बघा बघा बघा, बाबासाहेब आंबेडकरांच्या घरामध्ये राहणाऱ्यांना राहिलेत, पण त्यांचा कुठलाही गुण यांच्या अंगामध्ये शिरलेला नाही.
चला चला.
हे जे घर आहे इथं कधी बाबासाहेब आंबेडकर राहत होते आणि इथं जो आत्ता राहतो माणूस, म्हणजे जी माणसं राहतात, त्यांनी आम्हाला चक्क इथून हकलवून लावलं. त्यांचं म्हणणं असं आहे की ते घर त्यांचं आहे. बघा, माणसाची प्रवृत्ती शेवटी महत्त्वाची असते. तो कुठे का राहीना, त्याच्यावर असलेले संस्कार म्हणजे ambedkar ज्या घरात राहिले त्या घरात राहून सुद्धा ambedkar कुठं आणि ही माणसं कुठं, इतका उद्धटपणा त्यांच्या बोलण्यात होता.
साहेबांना आम्ही मागच्या 2 वर्षापूर्वी घरात जाऊन आलोय.
मग आम्ही तिथं बघितलंय आम्ही.
ते म्हातार बाबा होते त्यावेळेला.
हा, तर तुम्ही काय काय केले प्रयत्न सांगा.
तर सगळे इथं व्हिडिओ शूटिंग करून गेलोय आम्ही.
हा.
असं.
कसं आहे जगताप साहेब, माहीत आहे का, आता बाबासाहेबाला मानणारा वर्ग जगामध्ये, आम्ही महाराष्ट्रातनं सोलापुरातनं आलो म्हणजे बाबासाहेब इथं राहत होते म्हणून बघायला आलो, ऐतिहासिक स्थळ.
तर तर
मग तुमची कोर्ट केस जर यांची चालू असेल तर बोलायची पद्धत आहे ना एक, नीट
नाही नाही, बरोबर आहे ना.
बरोबर आहे.
बोला ना तुम्ही आलेल्या माणसाला.
तर
मला ही म्हणायचं, बाकी काय नाही.
शाळेला या, शाळेला आता आम्ही बाबासाहेबांच्या घराजवळ आहे.
लँग्वेज माणसाने ठेवली पाहिजे व्यवस्थित. आपण कुणाशी बोलतोय, काय बोलतोय, कशा पद्धतीने बोलतोय.
म्हणून त्यांना तेच म्हणा, तुम्ही व्यवस्थित बोला, तुम्हाला भांडण्यासारखं बोलूच नका म्हणले ते.
हां, तर
बरं सर, या ठिकाणाविषयी थोडी माहिती सांगा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माता भीमाईचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
झालंच पाहिजे.
इथं बाबासाहेबाच्या नावानं स्मारक झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, सर्वांना एंट्री दिलीच पाहिजे.
बाबासाहेबाच्या नावानं स्मारक झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
भाडेकऱ्याला हकललंच पाहिजे.
इथं आहे ना
थांबा, ओ थांबा, त्यांनी बोलायला, तुम्ही जा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आई, वडील आणि भाऊ बहीण सगळे इथं होते.
हा. हो, मग आता जे आहेत ते कोण आहेत?
त्यावेळेला बाबा हे अतिक्रमण करून आलेले आहेत.
मग ते जे घर आहे ते त्यांच्या मालकीचं आहे का?
कब्जा घेत हो, त्यांच्या मालकीचं आहे.
मग त्याच्या शेजारचं जी जागा आहे ती आंबेडकरांच्या मालकीची आहे का?
हो, ती आहे. आणि त्या रस्त्यापासून ते इकडे ह्याच्यापर्यंत हे सगळी जागेवरती एक स्मारक होणार आहे का तर होणार आहे.
हा. हा,
नारळ फुटलेला आहे.
म्हणजे हे अतिक्रमण करतायत ना, पण तरी पण ते येणाऱ्यांशी नीट बोलत नाहीत.
अतिक्रमणच आहे, नेत नाही.
Thank you.
चला चला.
आणि आता आपण जे बघतोय ना ते ambedkar जिथे लहानपणी राहिले ना ते ते घर आहे. बघा, प्रत्यक्षात ambedkar ज्या घरात राहिले ना ते घर बघण्याचं मला भाग्य लाभलंय. तुम्ही पण बघा. आणि ही पुढे आहे ती आमची सारी टीम आहे. आणि मी आता जरा रस्ता क्रॉस करतीये. चू चू चू. आणि हेच ते घर आहे. हे आंबेडकरांचं घर आहे आणि या घरावर अशाच कुणीतरी कब्जा केलेला आहे आणि तो माणूस ते घर बघू पण देत नाही.
कारण ते परवानगी देत नाही आहेत. कारण ह्यांना ना कुठली सुविधा नसल्यामुळे ना यांनी गावात सुविधा कुठलीच नाही आहे.
चला.
त्याच्यामध्ये ना आपल्याला
ते सांगतोय तुला. काय आम्ही इथे काय लुटमार करायला आलोय? 2 मिनिटं बघणार जाणार सांगितलं ना तुला.
अहो, पण विचारायची पद्धत आहे का नाही?
तू बाहेर आलास का?
ए भैया, ए.
अहो, बाहेर आल्यावर म्हणजे तुम्हाला विचारायची पद्धत आहे का नाही? तुम्ही दुसऱ्यांच्या घरात गेलाय.
ए यार राहू दे रे. ए भैया, ए राहू दे की, एवढं का वरडायला काय झालं?
हा, हाक मारायची ना.
एवढं वरडाय मग?
बघून जातो आम्ही.
अहो, एवढं वरडाय नाही, कसं
अरे एवढं वरडाय काय झालं तुला?
अरे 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 अरे, ओ ओ ओ.
बोलतात ते? बोलतात कसं?
चला, सोलापूरवरनं बघायला आलोय मी, एवढं वरडाय काय झालंय मग?
आम्ही बोलते म्हणजे आम्ही
अरे बघा आलं, मग मी काय करू?
मग एवढं वरडाय काय झालंय तुला?
तुला काय चहा पाणी कर मग तुझं थांब की
हा
हा, मग बाहेरून बघा ना, आतमध्ये कसं आलं हे
बघते पण जाणार की आम्ही.
मग बघतो की चाललो म्हणालो की आम्ही, एवढं वरडाय काय झालंय?
विचारतो मी. तुमच्या घरात मी आलो डायरेक्ट, तर तुम्ही कसं बोलणार?
एवढं वरडाय काय झालंय मग? चाललो म्हणालो ना आम्ही.
भैया भैया.
मग जावा ना.
हा
चला सर, शाळेकडे निघालोय.
शांती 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 शांती.
ओ राजा, चला.
आहे त्यांचा प्रॉब्लेम आहे,
आता ते निवासकडे आलोय.
ओ या इकडे.
त्यांनी फार
चला.
निवास बाबासाहेब.
बाहेर सर.
निवास ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
कसं बोलताय बाहेरून? तुम्ही बाहेरून बघा.
अरे चला, जाऊ द्या. एक 10
अरे बाळा, थांबतोय आम्ही, फोटो शिक्षण बी करत नाही.
नाही नाही, असं बाहेरून बघा. नाही, तुम्ही व्हिडिओ बघितलेला आहे का? बाहेरून बघा.
परिसर बघायचा.
अहो मावशी, मावशी, आतापर्यंत नाही, सकाळपासून मी इथं बसलोय. सकाळपासून 7 वेळा गाडी आली इथं, 7 वेळा. कुणा कुणाला काय काय बोलायचो आम्ही?
बरं बरं, चल चल.
हा?
एक एक मिनिट, एक मिनिट.
अरे चला बाबा, नो चला.
तुम्ही कसं बोलता असं?
मामा चला, मामा चला.
ए बरं चला, ए चला.
जेवण जेवलो नाही अजून, मी जेवण जेवलो नाही.
ओ ताई.
जेवून आलाय ना तुम्ही?
बरं चला चला चला.
चला चला चला.
बाबासाहेब इथं राहिलेले होते म्हणून कोण तर बघायला येतात ना.
काय सांगताय? हा, डायरेक्ट आत. मी काय फक्त म्हटलं, तुम्ही आतमध्ये आला का?